Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव प्रथम महिला माजी आमदार स्नेहलता ताई बिपिन दादा कोल्हे यांनी सप्ताह निमित्त मायगाव देवी येथे दिली भेट. कोपरगाव तालुक्यातील मायगाव देवी येथे अखंड हरिनाम सप्ताह चालू असून सप्ताह हा अंतिम टप्प्यात आहे. त्या दरम्यान कोपरगाव तालुक्यातील प्रथम महिला माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी भेट दिली. भेटीदरम्यान त्यांनी गावातील सर्व तरुण वर्ग, महिला भगिनी यांचे आभार मानले. धार्मिक कार्यात मायगाव देवी हे गाव तालुक्यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे असे संबोधित केले. ग्रामस्थ व भजनी मंडळ यांच्या वतीने त्यांचा सत्कार करून सन्मानित करण्यात आले. या गावचे विशेष म्हणजे सप्ताहामध्ये सातही दिवस कीर्तन सेवा, अन्नदान सेवा रोज केली जाते. बघूया समक्ष आमदारताई यांची मुलाखत. कोपरगाव तालुका प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.
आज मायगाव देवी येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं गावकऱ्यांनी आयोजन केलं आणि अतिशय उत्तम असं नियोजन इथं मला दिसलं. आणि विशेषतः आजची आजची जी कीर्तन सेवा होती ती हबप भानुदास महाराज गर्जे यांच्या कन्या, समाज प्रबोधनकार कीर्तनकार जे होते त्यांच्या कन्या, त्यांचं आजचं इथं वनिताताई यांचं आजचं इथं कीर्तन सेवा होती. आणि प्रामुख्याने इथे ज्या महिलांची उपस्थिती खूप मोठी आहे, म्हणजे आध्यात्मिक सेवेमध्ये महिलांचं खूप मोठं योगदान आहे आणि अतिशय उत्तम. या निमित्ताने सगळे गावकरी एकत्र आले, एकोपा दिसला, सगळ्या जाती पाती धर्माचे, सगळ्या पक्षाचे, गटातटाची मंडळी या सप्ताहाच्या निमित्ताने एकत्र येतात आणि एक गावाची ताकद या निमित्ताने एकत्र दिसते आणि अतिशय उत्तम असं नियोजन आहे. गावकऱ्यांचं मी मनापासून खूप खूप कौतुक करते, अभिनंदन करते. असंच उत्तम सेवा त्यांच्या हातून घडत राहो, कारण हे रेणुका मातेचं गाव आहे. या गावाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, वेगळं वैभव आहे. इथे रेणुका मातेचं वास्तव्य आहे आणि म्हणून निश्चित गावकऱ्यांच्या छोट्या मोठ्या समस्येमध्ये आमदार साहेबांनी लक्ष घालावं म्हणून मी स्वतः आमदार साहेबांशी बोलणार आहे. कारण नवरात्राच्या आत आपल्याला या रस्त्याचं जे काम आहे ते अतिशय खड्डे रस्त्याला पडले, त्यासाठी कारण मोठ्या मताधिक्याने आपण सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन आमदार साहेबांना मताधिक्य दिलेलं आहे आणि म्हणून मी आज ते माझं मन आणि मत व्यक्त केलं, तर निश्चित ते तातडीने त्या रस्त्याचं जे काय असेल ते काम करावं अशी मी त्यांना या निमित्ताने अपेक्षा व्यक्त केली. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.